मंडळी, सध्या बिग बॉस मराठीच्या सीझन पाचची जोरदार चर्चा सुरू आहे. पहिल्या दिवसापासून राडे सुरू झालेल्या बिग बॉसच्या या घरात आता नवीन नवीन ट्विस्ट यायला सुरुवात झाली. काल दुसऱ्या आठवड्यात सुद्धा भाऊचा धक्का सेगमेंट पार पडला, ज्यात मागच्या वेळीप्रमाणे riteish deshmukh यांनी सहभागी कलाकारांना यावेळी सुद्धा धारेवर धरलं. पहिल्या दिवसापासून या बिग बॉसच्या घरात असणाऱ्या स्पर्धकांपैकी निक्की तांबोळी, वर्षा उसगावकर, suraj chavhan या स्पर्धकांची महाराष्ट्रभर चर्चा सुरू आहे. पण यातच एक माणूस असा आहे जो माणूस बिग बॉसमध्ये गेल्यामुळं अनेकांनी बिग बॉस बघायला सुरुवात केली. तो कुणी मोठा अभिनेता नाहीये ना उगाचच त्यानं कुठली कॉन्ट्रोवर्सी क्रिएट केली, तर तो आपल्या साधेपणामुळं सगळीकडं प्रसिद्ध आहे. आपल्या सर्वसामान्यांच्या घरात ज्या गोष्टी घडत असतात त्याच गोष्टी हा आपल्या व्हिडिओमध्ये उतरवतो आणि अनेकांना लोकांना आनंद देतो, त्यांचं मनोरंजन करतो. तो माणूस म्हणजे कोल्हापूरचा रांगडागडी dhananjay powar. आपल्या पत्नी आणि आईसोबत धनंजय यूट्यूब आणि इन्स्टावर व्हिडिओ बनवत असतात. कधी बायकोच्या शिव्या खातात तर कधी आईचा मार खातात, पण आपल्या चाहत्यांना हसवण्यासाठी नेहमी तत्पर असतात. पण मंडळी, धनंजय पवारच्या वडिलांचा एक मोठा व्यवसाय आहे. तोच व्यवसाय धनंजय सुद्धा पुढे चालवत आहेत. मग चांगला चालत असणारा व्यवसाय सोडून dhananjay powar असे कॉमेडी व्हिडिओज बनवण्याकडे कसे वळाले हे तुम्हाला माहिती आहे का? dhananjay powar अर्थात आपल्या लाडक्या डीपी दादाचा प्रवास जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, आपल्या कोल्हापुरी शैलीनं प्रेक्षकांना खळखळून हसवणारे फेमस रील स्टार म्हणून महाराष्ट्रभर गाजलेले dhananjay powar म्हणजे सर्वांचे लाडके डीपी दादा. मूळचे कोल्हापूरमधल्या इचलकरंजीचे. आई, वडील, पत्नी, मुलगा आणि मुलगी असं डीपी दादांचं कुटुंब. डीपी दादाला तीन बहिणी सुद्धा आहेत. डीपी दादाचं सुरुवातीचं शिक्षण इचलकरंजीमध्ये झालं. त्यानंतर त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण शिवाजी विद्यापीठाच्या Dattajirao Kadam arts science and commerce college इचलकरंजीतून पूर्ण केलं. पुढे त्यांचा विवाह खोतवाडी इथल्या कल्याणी खोत यांच्याशी झाला. त्यांच्या पत्नी कल्याणी यांनी बीई कम्प्युटर इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलंय. मंडळी, डीपी दादांच्या वडिलांनी चालू केलेला त्यांचा मोठा व्यवसाय आहे. इचलकरंजीमध्ये तब्बल साठ हजार स्क्वेअर फूटमध्ये पसरलेलं दी सोसायटी फर्निचर नावाचं त्यांचं मोठं फर्निचरचं दुकान आहे. हा व्यवसाय त्यांच्या वडिलांनी चालू केला आणि आता धनंजय सुद्धा त्यांचा हा व्यवसाय पुढे चालवत आहेत. पण याच व्यवसायामुळे डीपी दादांचा व्हिडिओ बनवण्याचा प्रवास सुरू झाला. आता ते कसं, तर त्याच्या मागे एक अद्भुत कारण आहे. त्यांचा हा प्रवास योगायोगानं सुरू झाला असं सुद्धा म्हणता येतं. केंद्र सरकारनं जेव्हा जी एस टी लागू केलं तेव्हा त्यांच्या फर्निचर दुकानातली ग्राहकांची संख्या कमी झाली, त्यामुळे त्यांना रिकामा वेळ मिळायला लागला आणि या वेळात करायचं काय असा त्यांच्यापुढे प्रश्न होता. त्या काळात भारतात म्युझिकली ॲपची हवा होती. त्या ॲपवर त्यांनी स्वतःचा एक व्हिडिओ बनवून टाकला. थोड्या दिवसांनी त्यांच्या बहिणीनं एक नवीन गाडी घेतली आणि डीपी दादांनी सहज त्या दिवशी एक व्हिडिओ केला आणि ॲपवरती पोस्ट केला. त्यांच्या या व्हिडिओला मिलियन्समध्ये व्ह्यूज मिळाले. त्यानंतर त्यांनी स्वतःचा व्हिडिओ टाकला तर त्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज मिळाले नाहीत. पुढं त्यांनी टिकटॉकवरती व्हिडिओ बनवायला सुरुवात केली.
गणपती विसर्जनावेळी त्यांनी त्यांच्या आईचा आणि पत्नीचा डान्स करतानाचा व्हिडिओ टिकटॉकवर पोस्ट केला. तो व्हिडिओ सुद्धा प्रचंड व्हायरल झाला. तेव्हा डीपी दादांच्या लक्षात आलं की स्वतःच्या व्हिडिओपेक्षा लोक फॅमिलीसोबत केलेल्या व्हिडिओला जास्त रिस्पॉन्स देत आहेत, त्यांना फॅमिलीसोबत केलेले व्हिडिओ आवडत आहेत. आणि मग लोकांचं मनोरंजन करण्यासाठी पुढं त्यांनी कुटुंबासोबत व्हिडिओज बनवायला सुरुवात केली. एका मुलाखतीमध्ये डीपी दादांनी हा किस्सा सांगितलाय. सुरुवातीच्या काळात वडिलांचा या व्हिडिओ करण्याला पाठिंबा नव्हता. त्यांना लोक म्हणायचे, तुम्ही एवढा मोठा व्यवसाय उभा केलाय, पण तुमचा पोरगा तिकडे लक्ष देण्यापेक्षा व्हिडिओ बनवत बसतोय. तेव्हा त्यांना सुद्धा धनंजयचा राग आला होता. पण नंतर डीपी दादांचे व्हिडिओ बघून लांब लांबहून लोक त्यांना भेटायला येऊ लागले. महाराष्ट्रच नाही, शेजारच्या कर्नाटक राज्यातून सुद्धा डीपी दादाला बघायला, त्यांच्याशी बोलायला, त्यांच्याशी एक साधा फोटो काढायला लोक त्यांच्या दुकानात यायचे. तेव्हा त्यांच्या वडिलांना जाणीव झाली की व्यवसायाच्या निमित्तानं आपण पैसा कमावला, पण त्या नादात आपल्याकडून माणसं कमवायचं राहून गेलं. तेच आता आपला मुलगा डीपी करू लागलाय, तो माणसं जोडू लागलाय. त्या निमित्तानं लोक त्यांच्या फर्निचरच्या दुकानाला सुद्धा भेट देऊ लागली, त्यामुळे त्यांचा व्यवसाय सुद्धा वाढू लागला. आणि तेव्हापासून आपल्या डीपी दादावरचा त्यांचा राग कमी झाला आणि ते त्यांना त्यांच्या कामासाठी सहकार्य करू लागले. ते म्हणतात, आधी मी आलो की हे लोक व्हिडिओ बनवत असतील तर लगेचच जागच्या जागी गप्प बसायचे, पण आता मीच त्यांना म्हणतो व्हिडिओज बनवत जावा. शिवाय सुरुवातीला डीपींचे मित्र देखील डीपी दादा म्हणायचे, तुला ॲक्टिंग जमत नाही, तू व्हिडिओ नको करत जाऊ. पण तरीसुद्धा डीपी दादांनी व्हिडिओ बनवणं सोडलं नाही. डीपी दादाच्या व्हिडिओला टिकटॉकवरती लाखांनी व्ह्यूज यायचे, पण पुढे टिकटॉक बंद झालं. मग डीपी दादानं व्हिडिओ बनवणं सुद्धा बंद केलं. त्यांनी पुन्हा आपल्या व्यवसायावर लक्ष द्यायचं ठरवलं. पण परत काही दिवसात त्यांच्या लक्षात आलं की व्हिडिओला व्ह्यू येतात म्हणून नाही, तर आपण आपल्याला समाधान मिळतंय, आपल्याला सुद्धा आनंद मिळतोय, यासाठी आपण व्हिडिओ बनवत होतो. त्यामुळं ते स्वतःच्या आनंदासाठी व्हिडिओ बनवत राहिले आणि इंस्टाग्राम, यूट्यूब अशा सोशल मीडियाच्या माध्यमांवरती तो व्हिडिओ पोस्ट करू लागले. डीपी दादांच्या व्हिडिओचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे व्हिडिओ साधे असतात. घरातली माणसं, नातेवाईक, दुकानातले कामगार, मित्र सगळ्यांना ते आपल्या व्हिडिओमध्ये सामील करून घेतात. एखाद्या मित्राच्या घरी जेवायला गेल्यावर त्या नवरा बायकोत कळ लावून देणारे डीपी दादांचे व्हिडिओ प्रेक्षकांना सगळ्यात जास्त आवडतात. त्यांचे बहुतांश व्हिडिओ त्यांच्या पत्नी आणि त्यांच्या आईसोबत असतात. याबाबत ते किस्सा सांगतात की सुरुवातीला जेव्हा मी व्हिडिओ बनवू लागलो तेव्हा मी कल्याणीच्या म्हणजेच पत्नीच्या माहेरच्यांविषयी काही गोष्टी बोलायचो. अर्थातच त्या विनोदानं असायच्या आणि त्याबद्दल माझ्या मनात तसे काही नसायचं. पण पत्नीच्या माहेरच्या लोकांना त्यांच्या नातेवाईकांकडून फोन यायला लागले, त्यांना बोलणं खायला लागलं, कसला जावई आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला शिव्या देतोय, काय काय बोलतोय, त्यांना एकदा समजावा. मग पुढे मी त्यांना एकदा फोन करून सांगितलं की मी जे व्हिडिओमध्ये बोलतो तसं माझ्या मनात काहीच नसतं, फक्त प्रेक्षकांना आनंद मिळावा आणि त्यांचं मनोरंजन व्हावं हाच माझा यामागचा हेतू असतो. त्यामुळं जरी मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला काही बोलत असेन तरी त्याबद्दल माझ्याविषयी मनात राग ठेवू नका.
मंडळी, डीपी दादांच्या व्हिडिओचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या व्हिडिओमध्ये असणारं साधंपण. त्यांच्या व्हिडिओसाठी ते ना कोणते स्क्रिप्ट लिहितात ना कोणते स्पेशल इफेक्ट्स वापरतात. कधी स्वतः तर कधी मुलांना शूट करायला सांगणं आणि स्वतः हा व्हिडिओ एडिट करणं असं त्यांचे व्हिडिओ बनतात. घरच्यांसोबतच त्यांच्या व्हिडिओमधलं आणखीन एक विशिष्ट कॅरेक्टर म्हणजे त्यांचे चुलत भाऊ सर्जेराव. सर्जेराव आपल्या बोलण्याच्या खास शैलीमुळे प्रसिद्ध झालेत. डीपी दादांमुळे सर्जेराव सुद्धा महाराष्ट्रभर परिचित झाले. सर्जेराव डीपी दादासोबत त्यांच्या दी सोसायटी फर्निचर या दुकानात बसून व्हिडिओ करतात. डीपी दादा म्हणतात की लोक मला भेटायला आले की येऊन माझ्या दुकानात माझ्यासमोर येऊन नुसतं बसतात. तर माझी चाहत्यांना अशी विनंती आहे की तुम्ही मला भेटायला आल्यानंतर माझ्याशी बोलत जा, तुमच्या मनातल्या भावना व्यक्त करत जा. जर असं झालं तरच आपल्यातला जिव्हाळा आणि प्रेम वाढेल. अशा प्रकारे फर्निचरचा व्यवसाय सांभाळत सांभाळत डीपी दादा आपला छंद सुद्धा सांभाळतात. दी सोसायटी फर्निचर शिवाय त्यांचं एक डीपी स्पोर्ट्स नावाचं शोरूम सुद्धा आहे. या शोरूमचं कामकाज त्यांच्या पत्नी कल्याणी बघतात. यासोबतच त्यांनी डीपी अमृततुल्य नावाचा एक नवीन व्यवसाय सुद्धा सुरू केला आहे. त्यांच्या पत्नी कल्याणी पवार यांनी खास महिलांसाठी आईसाहेब वस्त्रम नावाने साडी सेंटर सुद्धा सुरू केले. नवनवीन साड्याचे व्हिडिओज ते या आईसाहेब वस्त्रमच्या सोशल मीडिया अकाउंट्सवरून शेअर करत असतात. अशा प्रकारे उत्कृष्टरित्या व्यवसाय आणि कॉन्टेंट क्रिएशनमध्ये डीपी दादा आणि त्यांचं कुटुंब महाराष्ट्रात गाजत असतं. मराठी रसिक प्रेक्षकांमध्ये अत्यंत आवडीच्या असणाऱ्या चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामध्ये सुद्धा डीपी दादांना मध्यंतरी बोलावण्यात आलं होतं. आणि आता D P Dada Bigg Boss Marathi season पाच मध्ये सहभागी कलाकार आहेत. तर अशा प्रकारे एक साधा कोल्हापुरी मराठी माणूस आपल्या हलक्या फुलक्या कॉमेडीच्या जीवावर आज महाराष्ट्राचा लाडका डीपी दादा बनलाय. त्यांना त्यांच्या बिग बॉसमधील आणि भविष्यातील यशस्वी वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाकी मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तुमचे dhananjay powar यांच्याविषयी काय मत आहे ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.